नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे कोथिंबीरीचे खमंग असे खुसखुशीत धपाटे बनवलेले आहेत. कोथिंबीरीचे धपाटे खूप छान होतात. इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या थोड्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा ओवा घेतलेला आहे ह्याच्यामध्ये आणि जिरं. हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊया आणि चवीनुसार मीठ. हे बघा, असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि ज्वारीचं पीठ आहे ना, मी 2 वाट्या घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. याला 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ नाही घेतलं कारण गव्हाच्या पिठाने काय होतात, कडक होतात थोडेसे. आणि थोडंसं तीळ टाकून घेतलेलं आहे, थोडी हळद आणि मीठ तर आपण टाकलेलं आहे बारीक करताना, आणि खूप सारी कोथिंबीर एकदम. आणि हा आपण ठेचा बनवून घेतलेला आहे, तो मिक्स करायचा. हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि ओवा. आणि ओवा असा हाताने असं ह्याच्यामध्ये चोळून टाकला तर खूपच छान लागतात. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्याने काय होतात, एकदम असे मऊ खुसखुशीत होतात धपाटे आपले. सगळं मिक्स करून घ्यायचं, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. मी मेथीचे पण धपाटे बनवलेले आहेत आणि आपले असे साधे नेहमी बनवतो तसे पण बनवलेले आहेत धपाटे. ह्याच्यामध्ये तुम्ही कांद्याची पात वगैरे जर बारीक कापून टाकली, कांदा वगैरे, तर ते तर खूप छान लागतात, एकदम असे मस्त खमंग लागतात धपाटे. दह्याबरोबर, उसळबरोबर, कशाची तुम्ही उसळ बनवा, मटकीची, मुगाची किंवा चण्याची उसळ. चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे काय होतं, धपाटे आपले थापताना ना कपड्यावरती चिरत नाही आहेत. चांगला एक गोळा करून घ्यायचा, जास्त घट्ट नाही जास्त पातळही नाही, म्हणजे आपले फटाफट धपाटे थापले गेले पाहिजेत कपड्यावरती. पाऊस पण मस्त बाहेर पडतोय. म्हटलं चला आज धपाटेच बनवूया एकदम. चपाती भाजी रोज रोज खायचा कंटाळा आलाय, म्हटलं आज हे धपाटे बनवूया. मग असं मळून घेतलेलं आहे आणि असा कपडा भिजवून घ्यायचा. थोडंसं पाणी टाकून ह्याच्यावरती आपल्याला किती मोठा पाहिजे, छोटे पाहिजे धपाटे तसे गोळा करून घ्यायचा. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि असे थापायचे आणि असे होल पाडून घ्यायचे त्याला. हे बघा, असे कडनी चिरले पण नाहीत आणि एकदम असे बारीक कडनी पण त्याच्याकडं थापून घ्यायच्या चांगल्या. थोडंसं तेल टाकून त्याच्यावरती धपाटे टाकायचं. जर तव्याला चिटकला असेल म्हणजे कपडा नसेल निघत तर थोडासा पाण्याचा हात लावून त्याच्यावरती असं थापून घ्यायचं, म्हणजे धपाटं कपड्याला चिटकत नाही. हे बघा, असे मस्त धपाटे झालेलं आहे आपलं.
आणि चांगले असं खरपूस भाजायचे चांगले आणि मऊसूद होतात एकदम धपाटे आणि खूप छान झालेले धपाटे. सकाळीच मी बनवलेले गरम गरम धपाटे मस्त. आषाढ महिना आला की कापण्या धपाटे हे जास्त बनवलं जातं आमच्याकडे. हे बघा असे खरपूस मस्त असे भाजलं जातं. गव्हाचं पीठ टाकलं ना काय होतं मग असे थोडेसे चिकट पण होतात आणि कडक पण होतात धपाटे नंतर थंड झाल्यावर. पण हे संध्याकाळपर्यंत एकदम मऊ खुसखुशीत आपली भाकरी कशी बनवली जाते तसेच राहतात एकदम आणि चवदार झालेले एकदम कोथिंबीरमुळे. असे मस्त खरपूस भाजायचे चांगले. हे बघा असे मस्त झाले. आता आपण असे सगळे धपाटे बनवून घेऊया बघा. हे पण बघा मस्त एकदम चिरलं वगैरे नाही आहे. कशी वाटली तुम्हाला माझी धपाट्याची रेसिपी कोथिंबीरच्या? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सगळे असे धपाटे आपण आता बनवून घेणार आहोत. पावसाळा चालू झाला की कापण्या धपाटे असे मस्त वाटतं खायला आणि आषाढ महिना पण आहे. बघा असे आपण सगळे धपाटे भाजून घेणार आहोत. हे बघा असे सगळे मस्त एकदम खरपूस भाजले आणि एवढे मऊ खुसखुशीत झालेले. हे बघा मस्त झालेत. धन्यवाद.